विद्यमान आमदार भाजपचा, बालेकिल्ला पण भाजपचा, पण eknath shinde यांच्या खाजगी सचिवाला आमदारकीची स्वप्न पडू लागली आणि मुखेडमध्ये विधानसभेची ठिणगी पडली. वडिलांच्या निधनानंतर सलग तिसऱ्या विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणारे मुखेडचे आमदार tushar rathod लोकसभेला कौल काँग्रेसच्या बाजूने गेल्यामुळं आमदार साहेब एकीकडे गॅसवर असताना दुसऱ्या बाजूला थेट मुख्यमंत्र्यांच्या जवळचा माणूस मतदारसंघात आपली ताकद वाढवू लागल्यामुळं मुखेडमध्ये युतीमध्ये अंतर्गत संघर्ष बघायला मिळू शकतो. दुसऱ्या बाजूला लोकसभेला काँग्रेसला लीड मिळाल्यामुळं अनेक इच्छुकांनी मतदारसंघात घिरट्या मारायला सुरुवात केली. त्यामुळं नांदेडच्या नेहमीच दुर्लक्षित राहणाऱ्या मुखेडच्या आमदारकीला बरेच रंग चढलेत. तब्बल दीड दशक भाजपचा बालेकिल्ला बनणाऱ्या मुखेडवर यंदाही कमळ फुलणार का? लोकसभेचा निकाल कायम ठेवत काँग्रेस इथून विजयाचा गुलाल कपाळाला लावणार का? का शिंदे साहेबांचे सचिव इथं काही जादूची कांडी फिरवत उमेदवारी पदरात पाडून घेतील? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे धनगर फॅक्टर यंदा मतदारसंघात कुणाला तारणार किंवा कुणाला मारणार, त्याचंच हे राजकीय डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तसं पाहायला गेलं तर नांदेडमधला मुखेड हा राखीव मतदारसंघ. 2009ला पुनर्रचना झाली आणि त्यानंतर हा मतदारसंघ खुला झाला. इथं सुरुवातीपासूनच काँग्रेसने अनेक निवडणुका वन हँड मारल्या. घाटे आणि काही घराणं सोडली तर या मतदारसंघात एका व्यक्तीचा घराण्याचा फारसा बोलबाला राहिलेला नाहीये. पण 2009 नंतर मुखेडच्या राजकारणानं नवा टर्न घेतला. काँग्रेसचे hanumant patil betmogrekar हे पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले, पण त्यांच्या विजयात आनंद कमी आणि दुःखच फार होतं, कारण अवघ्या 1000 मतांचं मताधिक्य घेऊन त्यांनी आमदारकीचा गुलाल कपाळाला लावला. त्यावेळेस ashok chavan मुख्यमंत्री होते. ते हनुमंत पाटलांच्या जवळचेही मानले जायचे. सत्तेत असल्यामुळं पाटील साहेब मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकतील अशी अपेक्षा होती, पण परिस्थिती जैसे ते राहिल्यामुळं 2014ला govindrao rathod भाजपकडून आमदार झाले. काँग्रेस इथूनच मतदारसंघात पिछाडीवर गेली. त्यातही रोजगार हमी योजनेत झालेल्या घोटाळ्यानं काँग्रेसच्या पाटील बंधूंची बरीच बदनामी झाली. त्यातही 2019ला काँग्रेसच्या भाऊसाहेब पाटलांचा 31 हजारांनी धुवा उडवत राठोड पुन्हा आमदारकीवर ठाण मांडून बसले. govindrao rathod यांच्या आमदारकीच्या शपथविधीपूर्वीच त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालं. त्यानंतर पोटनिवडणुकीत राठोडांचा मुलगा tushar rathod हे निवडून देखील आले. तेव्हापासून ते आजपर्यंत स्ट्रॉंग विरोधक नसल्यामुळं मुखेडमध्ये राठोड यांना राजकारण करायला स्पेस मिळाला. जी परिस्थिती काँग्रेसची ती सेम टू सेम भाजपची. भाजप येऊन 10 वर्षे झाली, पण मतदारसंघात साधा एक देखील मोठा उद्योग नाहीये. तरुणांच्या हाताला काम आणि दाम देखील नाहीये.
पुरेसं सिंचन नसल्यानं अनेकांच्या जमिनी असूनही शेती नाहीतच जमाय. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा जुनाट झालाय. तर या सगळ्या प्रश्नांना कंटाळून मतदारसंघातील जनता पुणे मुंबई सारख्या शहराकडे लोंढेंच्या लोंढे घेऊन स्थलांतर करते. लेंडी प्रकल्पाचं गाजर इतक्या वेळा दाखवण्यात आले की आता मतदारसंघातील जनतेचाही या प्रकल्पावरचा विश्वास उडून गेलाय. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भाजपचे आमदार राठोड साहेब हे पेशानं डॉक्टर असले तरी त्यांना मतदारसंघाचा नेमका आजार काय आहे हे समजलंच नाहीये अशी म्हणण्याची आता वेळ आली. त्यामुळे भाजपच्या बाजूनं तब्बल एक दशक असणारं मुखेडची जनता आता कमळाला कंटाळून पुन्हा हाताच्या पंजाकडे शिफ्ट झाले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसच्या vasant chavan यांना मुखेडमधून लीड मिळाले. यावरून स्पष्ट होतंय की आमदार tushar rathod साहेब यांची आमदारकी सध्या तरी धोक्यात आहे. तरी देखील आमदार साहेब यंदाही भाजपकडून इच्छुकांच्या यादीत नंबर 1 ला आहेतच. यासोबतच vyankatrao patil gojegavkar, ramdas patil ही मंडळी देखील आमदारकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. महायुतीत आधीच इच्छुक डझनभर असताना आता त्यात मुख्यमंत्री शिंदेंचे खाजगी सचिव balaji khatgavkar यांनी उडी मारले. मतदारसंघात गाठीभेटी, दौरे आणि आपलं कार्यालय उघडून निवडणूक लढवण्याचे जणू त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत. त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी शिवसेनेचे मंत्री shambhuraje desai देखील हजर झाल्यानंतर मुखेडच्या जागेसाठी शिंदे गट आणि भाजप यांच्यात मोठी रस्सीखेच होणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. याआधी मुखेड मतदारसंघाचे प्रभारी म्हणून शिंदेंनी माजी खासदार hemant patil यांची निवड केल्यामुळं शिवसेना शिंदे गट मुखेडच्या जागेसाठी किती आग्रही आहे हे स्पष्ट दिसतंय. दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडून माजी आमदार hanumant patil betmogrekar आणि प्राध्यापक yashpal bhinge सुद्धा निवडणुकीसाठी रान दाखवत आहेत. uddhav thackeray गटाकडून आमदार tushar rathod यांचे सख्खे चुलत भाऊ santosh rathod इच्छुक आहेत. थोडक्यात काय, लोकसभेचं लीड पाहता महाविकास आघाडीसाठी आमदारकीचा यंदा गोल्डन चान्स असणार आहे. त्यामुळे आता काँग्रेस कुणाला तिकीट देते आणि भाजपच्या राठोड यांच्या वर्चस्ववादी राजकारणाला मोडीत काढण्याची हिंमत काँग्रेसचा हा चेहरा करेल का, यावर मुखेडची आगामी राजकीय समीकरणं अवलंबून असणार आहेत. आता थोडंसं महत्वाचं, मुखेडमधून सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण दिसत असलं तरी धनगर आणि हटकर समाजाची मुखेडमध्ये मोठी संख्या आहे. हा समाज मतदारसंघामध्ये ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतो त्याला निवडणुकीत अप्पर हँड मिळतो. त्यामुळं मराठा, मुस्लिम, दलित समाजाचं सोशल इंजिनिअरिंग करून काँग्रेसच्या हनुमंतराव पाटलांना ashok chavan नसतानाही आमदारकीचा वारू आपल्या बाजूने वळवण्यात येईल का, की लोकसभेचा निकाल यंदा उलटा फिरत tushar rathod आरामात आमदारकीची हॅट्रिक मारतील? तुम्हाला काय वाटतं, तुमचा कौल कुणाच्या बाजूनं, त्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.